आईला आज पोरीच्या परीक्षेचा निकाल लागणार होता. ए मने, ए मने, अगे पोरे, अगं 1 वाजत आला की लागला का नाही निकाल तुझ्या परीक्षेचा?
अहो तात्या, मी पण तेच बघत्या कधीच्या मोबाईल मध्ये, ती वेबसाईट चालू होईना झाल्या.
असं आहे होय. बरं एक काम कर, तुझा सीट नंबर दे, मी माझ्या मोबाईलमध्ये बघतो काय झालंय काय नाही.
आता मी पण तेच बघत्या, येईल होईल चालू.
सांग नंबर सांग, माझ्या मोबाईलमध्ये बघतो. सांग की सांग, माझ्यात बघतो की. सांग पटकन.
हे बघा, your receipt number आहे.
तूच सांग की, तूच टाक आता ह्यात. टाकला का?
हा.
म्हणे काय आहे ग? हा मग एवढी मार्क कशी कमी पडली? हा तुझं लक्ष होतं का? बोंबलत हिंडती सगळे त्या मोबाईल मध्ये बघ कुठं काय बघ, मैत्रिणी सगळं हिंड इकत झालंय बघ बघ किती मार्क पडले ती काय आहे. अगं जरा तर तुला लाज वाटते का? हा सांग बरं, एवढा पैसा घातला सगळं केलं आणि ही दिवं लावलं जाई तू, सांग बरं. आणि हे मोबाईल आहे ना, मोबाईल आपण कुठेतरी टाक. आय घालायला किती वेळा सांगितलं तर अभ्यास करायचा नाही, आणि आता रड तोंड करून बसली जोय. अभ्यास करायला नको का तुला? नव्हती नव्हे तुला एवढ्या नेट मध्ये कसे मार्क कमी पडले ग? हा अभ्यास कर अभ्यास कर म्हणलं तर ऐकायचं नाही. हा हा हजार वेळा सांगितलं का नाही अभ्यास कर अभ्यास कर, पडले ना मार्क कमी. आता एक ध्यानात ठेव, कॉलेज बिलेज सगळं बंद, घराच्या बाहेर सुद्धा पडायचं नाही, गावात सुद्धा हिंडायचं नाही, मैत्रीण मैत्रीण अजिबात घरी आलं नाही पाहिजे. कोंडून टाकतो तुला, चल घरात कोंडूनच टाकतो तुला आपण. चल.
अरे त्या पैशाचं काय झालं रे बाबा? अरे माझ्या पैशाचा व्यवहार होता, का दिले नाहीत पैसे मला? म्हणजे आम्ही पैसे द्यायचं तुम्हाला, ते आमचं पैसे का फुकट आलेत का भाऊ? हा तर बाबा माझं पैसे देऊन जा बाबा.
राजा का रे उभं राहिला इथं?
आणि तुला सांगतो बघ, ती जी तू रात्री घरी येऊन कालवा गेलास का नाही काय, तू आता गावात भेटलाय म्हणून तुला सांगतो या, ट्रॅक्टर रानात घातला, याव केलं त्याव केलं. अरे बाबा, मी ट्रॅक्टर रानात घालणार कुठनं सांग मला. बरं आता पेरणीत दिवस आहे ती, सांग बरं. बरं तुझं काय काम असलं तू माझ्या रानातनं ट्रॅक्टर नेणार, माझं काय नसल्यावर मी नेणार. अरे एकमेकाला सहाय्य केलं पाहिजे की नाही? तुला पण माहित आहे रानात जायला वाट नाही, आणि नाही त्या कारणाने तू घरी येऊन पुरी संग भांडत बसतोय, काय त्याला अर्थ आहे का सांग बरं. बरं आता बापूने जमीन वाटणी करताना दोघाला सामान दिली बरोबर. बरं आता ते तू वरचं तुकडं तुझं शासनाच्या कॅनल मध्ये गेलं बरोबर, त्याचं पैसे तुला आलं, आता ते पैसे तुला जपता आलं नाही, ते त्यात माझा काय दोष आहे सांग बरं.
ए बाबा, मला त्या जमिनीचा कायच विषय नाही रे. किती मला भेटलं, काय झालं काय नाही झालं. अरे ती परवा तू ट्रॅक्टर घातला, सगळा रुतून बसला तो ट्रॅक्टर. वरनं पाऊस पडतोय, ती ट्रॅक्टर तू तिथं रानात घातलाय या, त्याच्यात सगळी डबरीची डबरी पडली, ती मोठी मोठी डबरी पडली ती. मी नाही बोलणार तर मग कोण बोलणार आहे? ड्रायव्हरला तरी कळलं पाहिजे ना की माझ्या रानात कसं ते घालून चाललंय, एवढा पाऊस पडालाय, एवढी एवढी मोठी मोठी डबरं घालून गेलाय राव तुम्ही. मग मी बोलायचं नाही का भाऊ? तुला बोलायचं नाही का? तूच सांग मला.
अरे राजा, मी नव्हतो रे त्यावेळेला, मी असतो ना तर एवढा तमाशा कशाला होतोय सांग बरं. आणि वाट तर आहे का आपल्याला सांग बरं, मग कुठनं घालणार सांग बरं.
हे बाबा, आता येत नाही तुझ्या दारात बाबा, चाललो मी.
काय जाईल डोक्याला ताप नुसता.
काय ग, आजकाल ऑनलाईन नसतेच जास्त, काय झालंय?
अरे ती नीटच्या परीक्षेमध्ये मार्क कमी पडले नाहीत का, म्हणून तात्याने माझा मोबाईल काढून घेतलाय. मोबाईल देतच नाहीत बघायला. तरी पण बाबा तुझ्याशी कसं तर बोलत्या चोरून चोरून.
मग ग आता?
अरे काय नाही, तरी पण तशी तुझ्यासोबत बोलत्या. मोबाईल कोणाला माहीत नाही मी वापरत्या ते, फक्त मम्मीला माहिती आहे. जास्त करून सायलेंटच असतो, त्यामुळे काय समजत नाही चालू आहे का बंद आहे.
मग ग आता काय करायचं? बरं ठीक आहे, जाऊ दे आता, काय करायचं, थोडे दिवस चालवायचं असंच. बरं ठीक आहे, आता जाऊया आपण, कारण खूप वेळ झालं इथं येऊन थांबलोय. उगाच तुला आणि पप्पा काहीतरी प्रश्न विचारतील.
चल.
हां ठीक आहे.
हा मी कर तुझा फोन करा पैसे अर्ध्या तात्या. हा. कचरा टाकत्या, थांब 2 मिनिट थांब, टाकते कचरा. हा बोल. अरे वेडे बाबा, आता जाते कपडे टाकतो.
काय करायला लागली ग? कुठे गेलतीस? कावापासून हाक मारतोय तुला.
अहो कपडे वाळत घालाय गेलती.
कपडे वाळत काय सांगायला लागली. घेतला का ते मोबाईल? देकडे मोबाईल. तुला एवढं जरी सांगितलं तरी तुला अक्कल नाही हा नाही की मोबाईल घेत जाऊ नको म्हणून. त्या मोबाईल मुळे काय झालं बघितलंय ना, परीक्षेत सगळे नापासून बसलीस. हे सगळं मोबाईल मुळे झाले. मोबाईल फोडून टाकतो बघ.
तात्या
हा आता तर घेशील का मोबाईल? घेशील का मोबाईल? तुला किती वेळा सांगितलं होतं मी, कुठलं काम तुला बिगर मोबाईलचं होईना. स्वयंपाक करायला लागली मोबाईल पाहिजे, धुणं धुवायला लागली मोबाईल पाहिजे. हा आता घे मोबाईल, मोबाईलच फोडून टाकलाय बघ. कुठला घेते ते मी पण बघतो आता. मोबाईल मोबाईल करत बसते ना, बघत बस आता त्या मोबाईल मध्ये, त्याच्यावर कळणार नाही तुला.
मोबाईल शपथ पाकच पडलाय माझा मोबाईल. शपथ, काय झालं याला? चालू पण होईना झालाय. आता मी समोरशी कशी बोलणार, त्याला सांगणार तर कशी माझा मोबाईल खराब झालाय. आमच्या दोघांचे किती फोटो होते, ह्यांना काय बघवत नाही का काय? किती जरी काय केलं तर मी यांची कामं करतच होती ना. मी समजत नाही जरा सुद्धा नाही ना. बघते आता माझा मोबाईल फोडून टाकला ना बिनकामाचा. एवढा राग येतो का यांना? मोबाईल घेतला म्हणून एवढा राग येतो. तर ह्यांची कामं पण करते बरोबर आणि ह्यांना पण बरोबर करते.
कशाचं काय मार्क तिला कमी पडले ती बघल तवा त्या मोबाईलवर ह्याच्यावर त्याच्यावर, अशाने कुठं पास होतोय होय तवा. अरे त्या मोबाईलमुळे सगळं चाप पांडलंय, दुसरं काय आहे तवा.
<laughs> तात्या आता बरं वाटतंय नव का? हा माझा मोबाईल काढून घेताय माझा, मला बोलताय वरनं. <laughs> आता कसं बरं वाटत असेल नाही का? बरं तुम्ही माझा मोबाईल फोडला आणि मी काय केलं, तुमचे टकोरच फोडलं. तात्या, तात्या काय झालं तुम्हाला? तात्या, ओ तात्या काय झालं? तात्याला काय झालं माझ्या? कुठे जाईल? काकी, ओ काका, ओ बघा की माझ्या तात्याला काय झालं. माझा तात्या पडला तिथं रक्त यायला लागलंय. तात्याला माझ्या दवाखान्यात न्यायला पाहिजे. कोणाला बोलवू मी आता? मी तात्याला, तात्या, ओ तात्या उठा की तात्या. ओ मावशी, काकी, कोणीतरी या की माझ्या तात्याला काय झालंय बघा की. तात्या माझा असं काय करतोय? तात्या कुठे जाऊ मी, काय करू हे कळना मला तर. तात्या, ओ तात्या उठा की, मी कुणाला बोलवू मी? तात्या उठा की, ओ तात्या उठा की. तात्या मी काय करू? तात्या, तात्या मला सोडून जाऊ नका. अहो कोणीतरी या माझ्या तात्याला बघायला. अहो कोणीतरी या, काय झालंय माझ्या तात्याला बघा.
तात्या उठा की, तुम्हाला काय झालंय तात्या?
अगं म्हणे काय झालं ग? काय झालं?
अहो मला पण नाही माहिती काका.
दादा, हे दादा, बाबा, हे काय झालं रे तुला? म्हणे काय झालं ग?
काका मला पण माहित नाही हो, मला पण माहित नाही. अहो काका मला पण माहित नाही, मी तिकडे येत होती तर तात्या पडलेलं दिसलं, इथं येऊन बघतोय तरी पडलेलं.
चांगलंच रडायला येते. खरंच पडलंय का कुणी मारले ह्याला?
अहो काका असं का म्हणतोय तुम्ही? मला खरंच काय माहित नाही हो. मी तिकडे येत होतो, तात्या दिसल्यावर मग एकदम पळत आले इथं. मला काय सुद्धा माहित नाही काका, काय सुद्धा माहित नाही.
म्हणे खरं खरं सांग, काहीतरी लपवतेस तू माझ्याकडून, काहीतरी दाबायचा प्रयत्न करायला लागली आहेस तू. खरं खरं सांग, काय लपवायलास माझ्याकडून तू? हे तात्या अचानक कसा इथं पडू शकतो? हा सांग की मला जरा, खोटं बोलायलास तू. ही जो तू पराक्रम केला ना सगळा मी मोबाईलमध्ये रेकॉर्ड पण केलाय. आणि आता तू गुन्हा लपवायचा प्रयत्न करू नकोस मिने. अगं मिने, विठ्ठलासारखा बापाला मारून टाकलंस का तू? ही लय मोठी चूक केलीस का तू मिने. त्यामुळं म्हणे आता तू ठरवायचंस जमीन कुणाच्या नावावर करायची, नाहीतर बापाचा मर्डर केलेला व्हिडिओ आहे माझ्या मोबाईलमध्ये, सगळा जगाच्या समोरच आणीन. मग जी मी म्हणायला लागलोय ना मिने, <laughs> ती तुला सर्व करायला लागणार आहे, नाहीतर या मोबाईलमध्ये तुझा सर्व व्हिडिओ मी काढून ठेवलेला आहे. <laughs> बर चल आता, मागाशी जी नाटक करत होती तीच कर, चल.
तात्या, ओ तात्या उठा की. अहो बघा माझ्या तात्याला काय झालंय.
हे दादा, हे दादा उठ की. अरे काय झालं तुला? ए दादा उठ की दादा, दादा, ए दादा, ए मिने, मिने काय झालं गे मिने? ए मिने काय झालं दादा, उठ की दादा.
सॉरी, खरंच सॉरी. मीच तुला लवकर यायला सांगितलं आणि मीच लेट झालो.
ते सगळं जाऊ दे, घरचे सोडत नाहीत बाबा, तरी पण कशी तर आल्या. पटकन बोल.
ऐक की, रागवणार तर नाहीस ना?
काय झालंय?
अगं एक लय मोठा प्रॉब्लेम झालाय.
प्रॉब्लेम? काय झालंय आणि कसला प्रॉब्लेम झालाय?
अगं प्रॉब्लेम म्हणजे आमच्या घरातल्यांना जे काय आपलं चाललंय ना ते सगळं कळालंय.
मग
आपण आता एकत्र नाही राहू शकत.
काय बोलतोयस तू?
खरंच राग मानू नकोस. आणि समजा आमच्या घरातले जर तुमच्या घरात आले ना अचानक, तर लय मोठा प्रॉब्लेम होईल. माझ्यामुळं तुला आणि तुझ्या घरातल्यांना कुठलाही त्रास झालेला मला सहन नाही होणार. अगं बोल की, तोंड का खाली घातलंस?
झालं, तू पण काढलास हात आता.
हात काढला? अगं मी तसं नाही म्हणत. आपण फक्त थोडं वेळ आपलं रिलेशन बाजूला ठेवूया.
काय बोलतेस, छान बोलतेस ना. जाऊ दे, परवा तुला मी एका पोरगीसोबत गाडीवर फिरताना बघितलं, तरी पण तुला काय नाही बोलले, का तर माझा विश्वास होता तुझ्यावर. परवा तुला बघितलं आणि आज तू असं बोलतेस की थोड्या दिवसासाठी आपण लांब होऊया. थोड्या दिवसासाठी कशाला पाहिजे, तुला कायमचीच मोकळी करतो.
तुला कायमचीच मोकळी करतो. तू कधी माझ्यासोबत बोलू पण नको आणि मला भेटू पण नको.
अगं तसं नाही ग.
मग कसं आहे? तसं नाही तर मग कसं आहे? अरे तू एक नंबरचा नालायक आहेस, नालायक. अरे तुझ्या प्रेमासाठी मी माझ्या बापाचा जीव घेतला, समजतंय का तुला काहीतरी?
काय? अगं तू तुझ्या बापाला मारलंस?
फक्त तुझ्यामुळं, तुझ्यामुळं.
अगं असली विकृत भावनेची असशील असं वाटलं नव्हतं मला. अगं तू तुझ्या बापाला सोडलं नाहीस, मला काय सोडशील?
हे राजा, हे असं नको बोलू. अरे मी त्यांना संपवलं म्हणून तुला संपवणार असं नाही होणार. अरे मी फक्त तुझ्या प्रेमासाठी त्यांचा जीव घेतला रे. आणि हे बघ, असं नको समजू तू. अरे मी फक्त प्रेमासाठी जीव घेतला रे, प्रेमासाठी. प्रेमात पडलेला व्यक्ती प्रेमासाठी काही पण करू शकतो, म्हणून मी माझ्या स्वतःच्या बापाला मारलं रे. मला यावरून आता एकच काय आलं, त्यांनी केलेलं माझ्यावर प्रेम ते खरं प्रेम होतं. अरे जो बाप माझ्यावर खरं प्रेम करायचा त्याला मी संपवलं, आणि हा एक नीच माणूस माझ्यावर खोटं प्रेम करतोय तर त्याला एवढे दिवस मी जपत आले.